तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की ह्या शेवळ्यांपासून शेवलोनी कसा बनवतात ते. तर शेवळी ही रानामध्ये मिळतात, म्हणजे जंगलामध्ये. तर ती एका झुडपामध्ये उगवलेली असतात आणि सगळ्या झुडपांच्या खाली असतात असं नाही, म्हणजे क्वचितच ही भाजी उगवलेली असते, म्हणून ही भाजी खूप अशी महाग आहे. म्हणजे आता सध्या तरी याच्या 100ला 4 जोड्या मिळतात, म्हणजे एका जोडीमध्ये जवळजवळ 4 ते 5 समजा शेवळे असतात. मी जेव्हा लहान होती ना तेव्हा माझ्या आजीबरोबर म्हणजे माझ्या पप्पांच्या आईबरोबर जंगलात जायची आणि तेव्हा ही शेवळ्याची भाजी मी म्हणजे शोधलेली आहे आणि आणलेली पण आहे. पण आता जंगलात जाणं काही होत नाही, त्याच्यामुळे आपण ही शेवळी विकतच घेतो. तुम्ही कधी जर अशा भाज्या कोणाकडनं जर खरेदी करत असाल ना तर जास्त घासघीस करत जाऊ नका, म्हणजे 10-5 रुपयात आपण जास्तच घासघीस करत असतो, कारण ही भाजी मिळवायला किती कष्ट लागतात ना हे मला चांगलंच माहिती आहे. तर बघा इकडे मी शेवळी निवडून घेतलेली आहेत आणि त्या साली होत्या ना त्यांच्या जोड्या बांधून घेतलेल्या आहेत आणि शेवळी आणि त्या सालींच्या बांधलेल्या जोड्या एका पातेल्यात घेऊन त्याच्यामध्ये 3 ग्लास जवळजवळ पाणी घेतलेलं होतं. आणि बघा आता शेवळी उमवल्यानंतर त्याचा जवळजवळ 1 ग्लास असा हे पाणी निघाले, म्हणजे हा शेवळी निघाले. तर तो कशा प्रकारे बनवायचा ते मी आता तुम्हाला दाखवते. तर बघा आता ह्या पाण्यामध्ये मी मसाला टाकलेला आहे, हळद टाकलेली, मीठ टाकून त्याच्यामध्ये थोडंसं वाटण टाकलेलं आहे आणि हे छानपैकी आपल्याला असं मिक्स करून घ्यायचे, चमच्याच्या साहाय्याने छानपैकी असं ढवळून घ्यायचे, म्हणजे त्याच्यामध्ये मसाल्याच्या वगैरे अशा गोठ्या नाही राहिल्या पाहिजेत. तर सगळे मसाले वगैरे त्या शेवळ्यामध्ये टाकलेले आहेत. इकडे कढई तापत ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये पहिल्यांदा जिरं टाकलेलं आहे, नंतर त्याच्यामध्ये आपण लसूण टाकणार आहे. लसूण असा भरपूर असा वापरायचा आहे जेणेकरून आपला शेवळी असा छानपैकी असा लागेल. आणि आता छानपैकी लसूण लालसर झाल्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आणि कढीपत्ता तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे शेवळी आहे ना ते त्याच्यामध्ये टाकायचं आहे. असा छान असा चरका आला पाहिजे त्या शेवळ्याला. तर बघा इथे मी ते आता टाकते. आता टाकून झाल्यानंतर त्याला छानपैकी अशी एक उकळी आलेली आहे आणि आपलं तरीबाद असं शेवळणी तयार झालेलं आहे.